Rajya Sabha सदस्य पद्मविभूषण sharad pawar यांच्या भाषणामध्ये नेहमीच काही ना काही नवे संदर्भ आपल्याला ऐकायला मिळतात. आज एका पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये बोलत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्युत क्षेत्रामधील योगदानाचा एक नवा संदर्भ दिला. हा संदर्भ देत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतासाठी जी पॉवर ग्रीड ट्रान्सफॉर्मेशनची स्कीम आणलेली होती किंवा योजना आणलेली होती त्याचा एक नवा संदर्भ त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये दिला. ते बोलताना असं म्हणाले की खरं तर अनेक लोकांना हे माहिती नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्युत क्षेत्रामध्ये आणि शेती क्षेत्रामध्ये काय योगदान राहिलेलं आहे. त्यांचं योगदान जर आपण लक्षामध्ये घेतलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये त्यांचं काय योगदान राहिलेलं आहे हे लक्षात येईल. या भाषणामध्ये नेमकं ते काय म्हणाले हे आपण सुरुवातीला ऐकूया.
बाबासाहेबांची दुसरी एक आयुष्याची बाजू आहे आणि ती बाजू फार कमी प्रमाणात लोकांच्या समोर येते. बाबासाहेब बाबासाहेब हे जवाहरलाल नेहरू जसं आधुनिकतेचा विचार करत होते तसं बाबासाहेबांनी सुद्धा आधुनिकता हा देश खऱ्या अर्थानं संपन्न करायचा असेल तर अनेक गोष्टीच्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजेत हे सूत्र बाबासाहेबांनी अनेक वेळेला वाढलं. आणि उदाहरण द्यायचं झालं की आज इथं आल्याच्या नंतर मराठवाड्याच्या शेतीचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी जायकवाडीचे योगदान आहे ही गोष्ट तुम्हाला मला सगळ्यांना मान्य आहे. पण स्वातंत्र्याच्या आधी पहिलं जे शासन झालं जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाच्या खाली आणि त्या शासनामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar हे एक मंत्रिमंडळाचे मंत्री होते आणि त्यांच्याकडं जो कारभार होता तो जल आणि विद्युत याच्या निर्मितीच्या संबंधीचा. आज देशामध्ये मोठी मोठी धरणं झालेली आपण बघतो, पण त्याच्यामध्ये भाकरा नांगलचा उल्लेख करावा लागेल, दामोदर व्हॅलीचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. अशा धरणांच्या संबंधीचा मूलभूत निर्णय हा डॉक्टर babasaheb ambedkar यांनी घेतलेला होता आणि हे लोकांना माहिती नाही. ह्या देशाचं शेतीचं उद्योगाचं हे जे चित्र बदललं त्याच्यामध्ये पाण्याच्या संबंधीचा विचार करणारा नेता त्या काळामध्ये त्या विभागाचा प्रमुख होता आणि त्यांनी घेतलेले निर्णय हे या देशाला समृद्धीच्या रस्त्याला न्यायला अत्यंत उपयुक्त पडले. आणखी एक दुसरी गोष्ट आहे, कुठल्याही देशामध्ये प्रगती करायची असेल तर विद्युत निर्मिती हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या देशामध्ये स्वातंत्र्याच्या आधी फार मर्यादित अशी विद्युत निर्मिती होत होती.
ह्या विद्युत निर्मितीच्यासाठी पहिला महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय कोणी घेतला असेल तर तो बाबासाहेब आंबेडकरांनी केला. विद्युत निर्मितीचा निर्णय त्यांनी घेतला. आज एखाद्या ठिकाणी एखाद्या राज्यामध्ये गरजेच्यापेक्षा सुद्धा जास्त विद्युत निर्मिती होत असेल, पण सबंध देशाचा विचार करायचा झाला तर ह्या विद्युत निर्मिती झाल्याच्या नंतर ती विद्युत ही सबंध देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये पोहोचेल कशी आणि त्यामधून ते राज्याचे विभाग संपण्याच्या रस्त्यावर जाईल कसं, याचा विचार हा बाबासाहेबांनी केला. आज आपण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विद्युत मंडळ या नावाची संस्था या राज्यात काढलेली होती. एम एस सी बी म्हणून आपण त्याचा उल्लेख करत होतो आणि ती सर्वत्र वीज पुरवठ्याच्या संबंधीची कामगिरी करत होती. आज एका राज्यामध्ये वीज जास्त झाली आणि दुसऱ्या राज्यामध्ये वीज जर नसेल किंवा कमी असेल तर अतिरिक्त वीज कमी राज्य असलेल्या वीज असलेल्या राज्यामध्ये जाईल कशी आणि त्यांचं एकीकरण होईल कसं आणि त्याचा परिणाम त्या राज्याच्या समृद्धीवर कसा करता येईल या संबंधीचा विचार पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन नावाची संस्था स्थापन करण्याचा निर्णय बाबासाहेबांनी घेतलेला होता आणि त्या माध्यमातून हे विद्युतचं एकीकरण अतिरिक्त विद्येचं न जिथं कमतरता असेल त्या भागामध्ये नेऊन एक पर्याय हा उभा करण्याच्याबद्दलचा अत्यंत मोलाचा निर्णय हा डॉक्टर बाबासाहेबांनी घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या विद्युत क्षेत्राला कोणतं योगदान दिलं, त्यांचं काय योगदान राहिलेलं आहे, यातला हा एक महत्त्वाचा संदर्भ त्यांनी आजच्या भाषणामध्ये दिलेला आहे. खरं तर ब्रिटिश कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे दोन महत्त्वाची खाती होती, ते म्हणजे एक पाटबंधारे विभाग आणि दुसरं म्हणजे विद्युत आणि कामगार विभाग. या सगळ्या क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान हे अतुलनीय राहिलेलं आहे आणि त्यातल्याच एका महत्त्वाच्या कामाचा संदर्भ शरदचंद्र पवार यांनी दिलेला आहे. या भाषणाच्या संदर्भाच्या अनुषंगाने आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऊर्जा क्षेत्रामधले योगदान बघितले तर आपल्या लक्षात येईल की आजची जी ऊर्जा आहे किंवा आज जी लाईट आपल्या घरी येते आहे त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय योगदान राहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली ज्या समितीनं काम केलं त्या समितीचा देखील उल्लेख करणं आपल्याला गरजेचं आहे.
नेमकं काय काम केलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचा जर संदर्भ आपण बघितला तर आपल्याला असं दिसेल, एकोणीसशे चाळीसच्या दशकाच्या सुरुवातीला सार्वजनिक बांधकाम आणि इलेक्ट्रिक पॉवर विषयक धोरण समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नियुक्ती झालेली होती. हे धोरण आखत असताना देशाचे विद्युतीकरण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ब्लू प्रिंट तयार केलेली होती. त्याची स्थापना सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये झाली आणि फेब्रुवारी एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत डॉक्टर babasaheb ambedkar आणि त्यांच्या टीमने भारतातील वीज विकासाच्या समस्या आणि संधीचा अभ्यास केला आणि एक नवा दृष्टिकोन देणारी ब्लू प्रिंट त्यांनी तयार केली. वीज विकासासाठी राष्ट्रीय दृष्टिकोन देण्यासाठी प्रांत आणि राज्यांचा पाठपुरावा त्यांनी केला. औद्योगिकरण यशस्वी होण्यासाठी आणि सामाजिक आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी केंद्रीकृत प्रणालीद्वारेच स्वस्त आणि मुबलक वीज पुरवली जाऊ शकते असा त्यांचा विश्वास होता. एका बैठकीमध्ये बोलत असताना ते म्हणाले होते की आम्हाला भारतात स्वस्त आणि मुबलक वीज का हवी आहे याचं उत्तर देत असताना डॉक्टर babasaheb ambedkar म्हणाले की स्वस्त आणि मुबलक विजेशिवाय भारताच्या औद्योगिकरणासाठी कोणतेही प्रयत्न यशस्वी होऊ शकत नाहीत. दुसरा त्यांचा प्रश्न होता की औद्योगिकरण का आवश्यक आहे, तर लोकांना दारिद्र्याच्या चिरंतन चक्रातून सोडवण्यासाठी औद्योगिकरण हेच खात्रीशीर साधन म्हणून आम्हाला हवे आहे असं त्यांचं म्हणणं होतं. या समितीसमोर अनेक प्रश्न होते. वीज राज्याची असावी की खाजगी मालकीची असावी, विजेची जबाबदारी केंद्राची असावी की राज्याची असावी, स्वस्त आणि मुबलक वीज पुरवठा करण्यासाठी प्रशासनाची सर्वात प्रभावी पद्धत कोणती असावी, असे अनेक प्रश्न समितीसमोर होते. विजेवर खाजगी क्षेत्राचे वर्चस्व असताना आणि स्वातंत्र्यपूर्व काळात विकेंद्रित मॉडेलचे पालन केले जात असताना समितीने निर्णय घेतला होता की भारतातील वीज पुरवठ्याच्या विकासासाठी तत्कालीन सर्वोत्तम तंत्रज्ञानाचा वापर करून राज्य उपक्रम म्हणून सक्रियपणे पाठपुरावा केला जावा. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये वीज पुरवठा कायदा लागू झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या समितीने तयार केलेली योजना भारतात लागू करण्यात आली आणि तेव्हापासून भारताचं विद्युतीकरण सुरू झालं असं म्हटलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर या देशाला स्वस्त आणि मुबलक वीज देण्याचा पर्याय त्यांना द्यायचा होता आणि त्याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम देखील केलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विद्युत क्षेत्राच्या संदर्भामधले अनेक संदर्भ आपल्याला ऐकायला आणि पाहायला मिळतात. असेच काही संदर्भ आणखी नंतरच्या कालामध्ये आपण सांगत राहू, परंतु आज जे sharad pawar यांनी स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटवरती या देशाच्या सरकारनं पुन्हा एकदा विचार करणं गरजेचं आहे. याच्या पुढे जाऊन ते असंही म्हणाले होते की एखाद्या राज्यामध्ये जर अतिरिक्त वीज तयार झाली आणि एखाद्या राज्याला जर कमी वीज तयार होत असेल आणि त्यांना जर विजेचा पुरवठा होत नसेल तर ही पॉवर ग्रीड ट्रान्सफॉर्मेशन योजना अत्यंत महत्त्वाची असून त्याच धर्तीवरती आज देशाच्या विद्युतीकरणाचा विकास झालेला आहे असं देखील sharad pawar यांचं म्हणणं होतं. हा संदर्भ sharad pawar यांनी सांगितलेला तुमच्या वाचण्यामध्ये कधी आलेला आहे का?
आलेला असेल तर ते कुठल्या पुस्तकामध्ये आलेलं आहे आणि तुम्ही कुठे हा संदर्भ वाचलेला आहे ते सांगायला विसरू नका. हा एक नवा संदर्भ आपल्यासाठी आजच्या भाषणामध्ये आपल्याला ऐकायला मिळालेला आहे. हा संदर्भ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.